नमस्कार, photocrimenews चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज लातूर शहराला काळीनामा फासणारी घटना घडली असून शिक्षण क्षेत्रामध्ये पंढरी समजल्या जाणाऱ्या राजर्षी शाहू कॉलेजमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला असल्याची अध्यक्ष गोपाळराव पाटील यांनीच पत्रकार परिषद घेऊन दिली. विशेष म्हणजे संस्थेतील लोकांनी कॉलेजच्या गेटला कुलूप लावल्यामुळे अध्यक्ष गोपाळराव पाटलांना ही पत्रकार परिषद रोडवरच घ्यावी लागली. या संस्थेमध्ये 2017पासून करोडो रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाला असल्याचे आता उघड झाले आहे. याबाबतचे ऑडिट करून 2023मध्ये धर्मादाय आयुक्त कार्यालयात 41D अंतर्गत केस दाखल केली असून त्यावरही काहीही कारवाई करण्यात आली नाही. उलट संबंधितांना धमक्या दिल्याचेही सांगण्यात आले आहे. त्यानंतर गोपाळराव पाटील यांचे सर्व अधिकार काढून घेतले असून त्यांचा अधिकार उपाध्यक्षांना देण्यात आला आहे. उपाध्यक्ष आणि सचिव यांनी पूर्वीच्या बँकेतील सर्व खाती गोठवून नवीन बँकेत खाती काढून दोघांच्या सहमतीने सध्या आर्थिक गैरव्यवहार सुरू असल्याचेही सांगण्यात आले आहे. धक्कादायक बाब म्हणजे संस्थेने करोडो रुपयांच्या जमिनी खरेदी केल्या असून त्यामध्येही आर्थिक गैरव्यवहार करण्यात आले असल्याचे आता सांगण्यात आले आहे.
प्राचार्याची ऑर्डर होती कुलूप लावायची.
गेट लावलं होते सर. नाही, गेटला कुलूप लावलं होतं सर. गेटला कुलूप लावलं होतं. मी सकाळी 10 वाजता येऊन गेलतो. खाली खुर्च्या मांडा म्हणल्या होत्या. नाही, खुर्च्या मांडा म्हणल्या होत्या खाली, त्यांनी खुर्च्या मांडलेल्या नाही.
मी डॉक्टर साहेब बोलतोय.
ठीक आहे ना, आम्हाला त्यांना जे बोलायचं हे करू द्या ना. आता बोलून काय?
पत्रकाराचा
नाही, बोलून काय उपयोग आहे?
अरे मध्ये मला बोलू द्या. पत्रकारांचा गैरसमज होऊ नये. आम्ही थांबवलेलं नाही. वरच्या संस्था सभागृहात सगळ्या पत्रकारांचं स्वागत आहे. गैरसमज होऊ देऊ नका. आता त्या ठिकाणी आम्ही कुणालाही नाही म्हटलेलं नाही.
रद्द करा म्हणाले सर, आता लेटर आले की आपण पत्रकार परिषद घेऊ नये, पुढे ढकला असं म्हणाले सर.
आता लेटर पाठवले
लेटर आले
ते आपल्याला आम्ही व्हॉट्सअपवर
पत्रकार परिषद डॉक्टर साहेबांची आहे.
आणि आता आपण अडथळा करू नये. त्यांना घेऊन जाऊ.
डॉक्टर साहेबाची पत्रकार परिषद आहे.
तुम्ही बोलायचं
नाही,
तुम्ही नाही बोलायचं काम आहे. तुम्ही
तुमच्याकडे आल्यावर बोला.
अरे
पत्रकार तुमच्याकडे आल्यावर बोला.
आतमध्ये लावा.
पत्रकार तुमच्याकडे आल्यावर बोला. हा,
तुम्ही आतमध्ये लावा. तुम्ही पत्र
विश्लेषण करायला येतील पत्रकार, तेव्हा बोला तुम्ही सर.
तुम्हाला विचारायला येतील ना पत्रकार?
तुम्हाला विचारायला येतील तेव्हा बोला तुम्ही. हा, तेव्हा बोला.
बोलू नका.
नाही, शांत एवढ्या वेळ काय झालं? एवढ्या वेळ काय झालं?
आम्ही निवेदन देतोय, फक्त निवेदन, दोन वळीचं निवेदन आहे.
मी पत्र वाचून दाखवतो त्यांचं.
आम्ही काही करत नाही.
हो का, ह्यांचं आलेलं पत्र मी वाचून दाखवतो, वाचून दाखवतो.
पत्रकार मित्रांना दोन वळीचं निवेदन देतोय आम्ही, दोन वळीचं.
ऐका, हो का, यांचं पत्र पाठवलेलं.
बाकीच्याने काय तुम्हाला आमचं काही म्हणणं नाही. तुम्हाला तर वरी आम्ही स्वागत करत होतो, पाहुणचार केला असता. अजूनही विचार करा आपण
एक मिनिट ऐका सर, तुम्ही तुमच्या कॅबिनला बसा, आम्ही पत्रकार तुमचं ऐकायला येतो.
मोठ्यानं बोला
त्यांची प्रेस आहे, त्यांचं ऐकू द्या आम्हाला.
म्हणून आम्ही निवेदन दोन वळीचं आहे, आम्हाला तेवढं तिथे वाटप करतो.
त्यांनी बोलवलंय आम्हाला.
Jadhav sir,
अरे पत्रकार नाही बघितले, पत्रकार निवेदन
आम्ही वरी येतो, ऑफिसला येतो, ऑफिसला.
दोन वळीचं निवेदन.
जाधव सर, तुम्हाला
यांची प्रेस झाली की आम्ही तुम्हाला भेटायला येतो सगळे.
हा, मध्ये प्रेसवाले मध्ये येतात, तुमच्या कॅबिन मध्ये येतील.
आम्ही सगळेजण तुम्हाला भेटायला येतो. त्यांची प्रेस झाली की मग तुम्ही बोला, त्यांचं होऊ द्या.
हा, तुमच्या कॅबिन मध्ये येतील सर. आपाची पत्रकार परिषद आहे, तुम्ही आपाची पत्रकार परिषद घेऊ द्या त्यांना.
यांची प्रेस झाली की आम्ही तुम्हाला भेटायला येतो केबिनमध्ये.
तुम्ही तुम्हाला बोलवतील ते. या सर.
या, तुम्ही वर जावा सर, वर जावा.
नाही नाही, पण अहो, प्रेस त्यांची आहे.
एक मिनिट. बसू देत नाही त्यांना.
बरं, बसा तिकडं, तुम्ही काय डिस्टर्ब करू नका.
आम्ही आपल्याला निवेदन देऊ इच्छितो, झाल्यानंतर काय असेल आपण या,
बसू द्या त्यांना.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
गैरसमज परत करू नका, असं काहीही म्हणणं नाही.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
तत्व व मूल्यांशी तडजोड करायची नाही हे ठरवले होते. प्रामाणिकपणा व पारदर्शकता संस्थेच्या कारभाराचा प्रमुख वैशिष्ट्य होत, परंतु वरील सर्व बाबींना आज तडा गेला. 2017 साली सचिव बदलले आणि त्यांनी माझ्या विश्वासघात करायला सुरुवात केली. या गैरव्यवहाराची जाणीव झाली तेव्हा पुण्याचे CA Shri Shirish Kulkarni यांच्याकडून मी सर्व आर्थिक व्यवहाराचे ऑडिट करून घेतले. त्यात पुराव्यासहित सर्व आर्थिक गैरव्यवहाराची नोंद आहे. हे सर्व मी सचिवांना कार्यकारिणीच्या समोर बैठकीत मांडले व संबंधितांनी राजीनामे द्यावेत अशी मागणी मी केली. ती सर्वांनी फेटाळून लावली. आर्थिक गैरव्यवहार सुरूच ठेवले. वरील ऑडिटच्या आधारे संस्थेच्या सदस्या श्रीमती विजयाताई भूदेव पाटील यांनी धर्मादाय कार्यालयात सप्टेंबर ऑक्टोबर 2023 मध्ये कार्यकारिणीच्या विरुद्ध केस दाखल केली आणि यशवंत विद्यालयाच्या लॅब असिस्टंट पदावर बनावट जाहिरात व ठरावाच्या आधारे नेमणूक केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल केला आहे त्याने. त्यामुळे आर्थिक गैरव्यवहाराच्या सर्व प्रकरणे आता न्यायप्रविष्ट आहेत. X7 MIDC Latur या जागेचे प्रकरण ही न्यायप्रविष्ट आहे. त्या जागेच्या बांधकामासंबंधित चेक माझ्याकडे स्वाक्षरीसाठी आले असता मी वकिलांच्या सांगण्यावरून स्वाक्षऱ्या केल्या नाहीत. मी सचिवांना ही स्वाक्षऱ्या करू नये असे बजावले. संस्थेच्या ज्या सदस्याकडून X7 ही जागा घेतली, ती जागा संस्थेच्या सदस्याकडून ती जागा संस्थेच्या नावावर करू नये असा अर्ज सदस्यांनी MIDC ला केला आहे. मी स्वतः मी स्वाक्षऱ्या केल्या नाहीत. ते कार्यकारिणीच्या काय निवेदन आहे 2 मिनिटाचं जिव्हारी लागले आणि त्यांनी माझे सर्व अधिकार काढून घेतले, म्हणजे आर्थिक सहित सर्व अधिकार काढून घेतले आहेत आणि ते उपाध्यक्षांना बहाल केले आहेत. माझ्याशी कुठल्याही बाबीची चर्चा न करता उपाध्यक्षांच्या आदेशानुसार बैठका ठेवल्या जातात, ठराव व निर्णय घेतले जात आहेत. उपाध्यक्ष व सचिव यांनी पूर्वीच्या बैठकीत पूर्वीच्या बँकेतील खाती गोठवून नवीन बँकेत खाती काढली आहेत. त्या दोघांच्या स्वाक्षऱ्या सर्व म्हणजे आर्थिक गैरव्यवहार स्वाक्षऱ्यांनी, त्यांच्या स्वाक्षऱ्यांनी सर्व गैरव्यवहार चालू आहे.
खरेदी विक्रीमध्ये खरेदी विक्रीमध्ये झालेले आहेत.
रेकॉर्ड आहे.
पदभरती
हा जमीन खरेदी विक्रीमध्ये मूळ हा अपहार झालेला आहे मोठा, आणि दुसऱ्या बऱ्याच जमिनी खरेदी केलेल्या आहेत, त्या प्रत्येकामध्ये झालेला आहे. औरंगाबादला एक 4 एकर जमीन घेतली, त्याची किंमत 10 कोटी ठरली, पण त्यातलं सामान नुसतं एक बाजूला ठेवण्याकरता 12 कोटी रुपये खर्च केले. हे सामान असं पडलेलं फक्त, आणि आम्ही खरेदी मी स्वतः होतो, ती 10 कोटीला मी म्हणलो दुसरा थोडा खर्च झाला असेल तर ते 10 कोटी 12 कोटी 10 कोटीला मूळ किंमत ठरवून त्याच्यावर आता ह्याने 12 कोटी खर्च केले, हे सामान बाजूला ठेवायला फक्त. मग ह्यालाच भ्रष्टाचार म्हणतात ना.
तर 41D धर्मदाय कार्यालयामध्ये 41D केस दाखल झालेली आहे, तर त्या संदर्भामध्ये काय आता सध्या परिस्थिती काय?
हा नाही नाही हा
त्यांनी आता तारीख दिली, ह्यांचा से मागितला आहे, तर ते से आम्ही तयार केलेला आहे. येणाऱ्या 3 तारखेला तो से दिला जाईल डॉक्टर साहेबांचा सविस्तर. त्या सेच्या प्रती आपल्याला पाहिजे असेल तर ते मिळतील.
धन्यवाद, thank you.
आहोत बघू.
हा कायदेशीर बाबी जे काही ठरतील ते ठरतील, पण आज सध्या मी एकटा त्यांच्याशी लढाई माझे साथीदार आहेत,
मध्यंतरी मध्ये खूप फोर्स केला जातोय. प्रत्येक महिन्याला दिवसागणिक फोर्स करून ही केस मागं घेण्याचा अपील करत आहेत, पण ती मागं न घेता डॉक्टर साहेब जे योग्य निर्णय घेतील, विजय अबुदेव पाटील मिळून घेतील जे.
त्यांची मेजॉरिटी आहे, त्यांना सहकार्य करणारे सदस्य भेटतात.